आदिवासी वन हक्क कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी बैठक घ्या, अन्यथा सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. कॉम आर टी गावित जिल्हा अध्यक्ष आज माननीय जिल्हा अधिकारी नंदुरबार यांना तिसऱ्यांदा स्मरणपत्र देण्यासाठी गेले असता जिल्हाधिकारी मॅडमची तब्येत बरोबर नसल्या कारणाने रजेवर असल्याचे कळालं. त्यानुसार माननीय अपर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे यांना भेटून दिनांक पंचवीस जानेवारी एकतीस रोजी दिलेल्या निवेदन जिल्हाधिकारी यांना दिले का? जर दिले असेल तर एक महिना उलटून सुद्धा चर्चा करण्यासाठी का बोलविले नाही याचा जाब विचारला असता सदर निवेदन मॅडमकडे दिलेच नसल्याचे कळले. आता टिप्पणी तयार करून पाठवितो सोमवारी असे उत्तर दिले. यावेळी चर्चा करीत असताना पायी बिढार महामोर्चा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या लेखी आश्वासनाची अंमलबजावणी करा. संदर्भ दिनांक सात छेद बारा दोन हजार तेवीस रोजी नंदुरबार ते मुंबई बिढार महामोर्चाच्या शिष्टमंडळास दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नागपूर अधिवेशन दरम्यान दिलेल्या लेखी आश्वासनाची ताबडतोब अंमलबजावणी करण्यासाठी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयात दिनांक तेवीस डिसेंबर अठरा रोजी नंदुरबार, नाशिक, धुळे, औरंगाबादचे जिल्हाधिकारी, वनखात्याचे सचिव, आदिवासी विकास विभागाचे अधिकारी यांच्याशी झालेल्या चर्चानुसार जे निर्णय झाले त्यानुसार आदिवासी वनहक्क कायद्याच्या अंमलबजावणी संदर्भात दिनांक चोवीस जानेवारी दहा रोजी माननीय जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार येथे झालेल्या सर्व संबंधित अधिकारी व सत्यशोधक शिष्टमंडळ बरोबर झालेल्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासंदर्भात आपणास आज तिसऱ्यांदा निवेदन देत आहोत की आदिवासी वनहक्क कायदा दोन हजार सहा नियम दोन हजार आठ सुधारित अधिनियम दोन हजार बाराच्या अंमलबजावणी ही नंदुरबार जिल्ह्यात अत्यंत संथ गतीने सुरू असून याबाबत सुरुवातीपासून सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा व सत्यशोधक शेतकरी सभा प्रशासनाला कायद्याच्या अंमलबजावणी संदर्भातील उणीवा निदर्शनात आणून देत आहे, परंतु त्याकडे दुर्लक्ष करून अनेक आदिवासींना जमिनीतून बेदखल करण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांनी अंतिम नोटिसा काढत आदिवासी वन हक्क कायद्याची अंमलबजावणीला केराची टोपली दाखविली. याबाबत अनेकदा निवेदन देऊन मोर्चा आंदोलन, जेलभरो आंदोलन करूनही त्याची दखल न घेतल्यामुळे अखेर आदिवासी नंदुरबार ते मुंबई पायी बिढार महामोर्चा हा हजारोच्या संख्येने निघाला. त्यावेळी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी नाशिक येथे मोर्चा थांबवून चर्चा करण्यासाठी बोलविले. त्यावेळी दिलेल्या लेखी आश्वासनाची अंमलबजावणी करण्यासाठी बैठका झाल्या, निर्णय झालेत, परंतु प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू होण्याआधीच जिल्हाधिकारी माननीय मनीषा खत्री यांची बदली झाल्यामुळे परत देस येथे झाले. धुळे जिल्ह्यातील साक्री, धुळे तालुक्यात तर नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुक्यात अंमलबजावणी संदर्भात प्रलंबित व अंतिम नोटिसाधारक वन हक्क दावेदारांची फेरतपासणी, स्थळ पाहणी, जी पी एस मोजणी सुरू झाली आहे. तरी आपणास विनंती करण्यात येते की मागील झालेल्या निर्णयाची त्यातले स्थानिक निर्णय जिल्हाधिकारी यांनी काढलेल्या अंतिम नोटिसा मागे घेत सर्व अपात्र वनहक्क दावेदाराची फेरतपासणी, स्थळ पाहणी करणे, चुकीचा सातबारा रद्द करून स्वमालकीचा सात बारा उतारा देणे, नवापूर तालुक्यातील चुकीचे मंजूर असलेले सामूहिक वन हक्क दावे रद्द करून वनहक्क समिती व ग्रामसभेने मागणी केलेले दावे मंजूर करा. आदिवासी वन हक्क दावेदारांना मंजूर असलेले सोयाबीन व कपास अनुदान ताबडतोब शेतकऱ्यांना द्या. निवडणुकी अगोदर शबरी घरकुलचे वाटप केलेल्या आदेशानुसार घरकुलाचा लाभ द्या. फेरतपासणीच्या नावाने नवापूर तालुक्यातील आदिवासी वनहक्क दावेदाराच्या फाईल गेल्या चार ते पाच वर्षापासून तहसील कार्यालयात तलाठ्याकडे होऊन आहेत, ते दावे ताबडतोब उपविभागीय समितीकडे जमा करण्यासाठी आदेशित करा व अशा वन हक्क दावेदारांना हक्कापासून वंचित ठेवणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करा. एम I D C अंतर्गत बेकायदेशीरपणे जमिनीचे अधिग्रहण करणाऱ्या अधिकाऱ्यांवर आदिवासी अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करा. कामोदापूर बोरपाडा येथील आदिवासी प्रमाणपत्रधारक शेतकऱ्याच जमिनीत बेकायदेशीरपणे सोलर प्रोजेक्ट राबवण्यासाठी सर्वे करणाऱ्या, माती परीक्षण करणाऱ्यावर आदिवासी अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्यातर्गत गुन्हे दाखल करा. यासह बत्तीस मागण्याबाबत अंमलबजावणी करण्यासाठी संबंधित वन खात्याचे अधिकारी नवापूर, चिंचपाडा, नंदुरबार वनक्षेत्रपाल, बँक अधिकारी, मेडा, वीजवितरण अधिकारी, आदिवासी विकास विभाग, कृषी अधिकारी, जिल्हा परिषद, पंचायत समिती, कृषी अधिकारी, बांधकाम विभाग अधिकारी यांच्याशी सविस्तर मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी तातडीची एक बैठक घेण्यात यावी, जेणेकरून आदिवासी वन हक्क कायद्याची योग्य अंमलबजावणी होऊन आदिवासींना न्याय मिळेल. वरील मागण्याबाबत चर्चा करण्यासाठी दिनांक पंचवीस जानेवारी एकतीस रोजी निवेदन देऊन आपली वेळ मागितली, पण एक महिना उलटून सुद्धा भेट न दिल्याने दिनांक एकतीस दोन छेद दोन हजार पंचवीस रोजी सत्यशोधकचे शिष्टमंडळ आपल्याशी चर्चा करण्यासाठी आले असता त्या दिवशी पण भेट झाली नाही. त्या दिवशी उपजिल्हाधिकारी धनंजय गोगटे यांना निवेदन स्वीकारण्यास सांगितले. त्यावेळी पण आम्ही वरील मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी वेळ मागितला, परंतु अजूनही आम्हाला उत्तर न आल्यामुळे आज तिसऱ्यांदा आपली भेट घेण्यासाठी आलो आहोत. जर वरील मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी बैठकीचे आयोजन होत नसेल तर सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा व सत्यशोधक शेतकरी सभेच्या नेतृत्वाखाली तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. यामुळे कायदा सुव्यवस्था बिघडल्यास सर्व जबाबदारी आपली राहील, ही विनंती यावेळी com R T Gavit com Ranjit Gavit com Dilip Gavit com com Rajesh Gavit com Vikram Gavit com Jalamsingh Gavit com Shinga Valvi, Selya Gavit, Jalamsingh Padvi, Uttam Gavit, Balya Gavit यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. आर के एस न्यूजसाठी सुखदेव मामा.
सदक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने सात बारा दोन हजार तेवीस रोजी नंदुरबार ते मुंबई पायी बिडार महामोर्चा करण्यात आलेला होता. त्या मोर्चाच्या वेळेस माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे लेखी आश्वासन दिले होते, त्या लेखी आश्वासनाची अंमलबजावणी अंमलबजावणी संदर्भात नंदुरबार जिल्ह्यात माननीय जिल्हाधिकारी खत्री मॅडम यांच्या कारकिर्दीत बैठका झाल्या आणि त्या बैठकीमध्ये या कायद्याच्या अंमलबजावणी संदर्भात कार्यवाही करण्याचे ठरलं. परंतु मध्येच निवडणुका आल्या आणि त्याच्यानंतर माननीय मॅडमची बदली झाली, त्यामुळे सदर अम मागण्यांची अंमलबजावणी संदर्भात नंदुरबार जिल्ह्यात ठप्प आहे. या बाबतीत चर्चा करण्यासाठी मागे एकतीस एक दोन हजार पंचवीसला निवेदन देण्यात आलं, त्याच्यानंतर दुसऱ्यांदा निवेदन देण्यात आलं आणि आज आम्ही तिसऱ्यांदा माननीय मॅडम यांना निवेदन देण्यासाठी गेलो असता सदर गेलो असता असं कळालंय की मॅडम रजेवर आहे. आणि ज्यावेळेस एकतीस तारखेला आम्ही निवेदन देण्यासाठी गेलो त्यावेळेस गोगटे साहेबांना निवेदन स्वीकारण्यास सांगितलं होतं. त्यावेळेस गोगटे साहेबांना जे निवेदन स्वीकारलं होतं त्याबद्दल आम्ही जाब विचारला की तुम्हाला जे आम्ही निवेदन दिलेलं होतं त्या निवेदनाची प्रत आणि आमच्या ज्या मागण्या होत्या त्या मॅडमला कळवल्या का, तर गोगटे साहेबांनी स्पष्ट सांगितलं की नाही कळवलं. त्यामुळे आज या दोन महिने उलटून सुद्धा सत्यशोधकच्या शिष्टमंडळाशी चर्चा करण्यासाठी वेळ मिळाला नाही. आज आम्ही स्पष्ट इशारा दिला आहे की जर एका महिन्यात सत्यशोधक शेतकरी सभेच्या शिष्टमंडळाशी कलेक्टर मॅडम आणि संबंधित सर्व अधिकारी यांची बैठक जर नाही झाली तर येणाऱ्या दिवसात सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, हा इशारा आज आम्ही दिलेला आहे.